बघ, घेतोय मी आता. जा आज जा.
काही नाही होत नाही, काही
जा आज जा.
काय काहीच नाही करत, काहीच नाही करत.
नाही.
हो,
तुम्ही बाहेरून काढा म्हणजे नाही का शेळ्या मेंढ्या.
किती छान आहे ना.
हा बस बस ते तर
हो, किती सुंदर आहे. तुम्हाला भीती नाही वाटत जंगलात?
आता भीती तर वाटतेच, आता एवढं धन सोडून कुठे जाऊ ना आम्ही?
हा,
आमच्या का आजापासून आम्ही जंगलात, आमचे आजा
तुम्ही किती आहेत? हे भरपूर आहेत ना. यांना जंगलात खायला नेता का?
हो
हो,
हा,
दिवसभर चारणे
जंगलात सकाळी अकरा वाजता
हो, अरे वा.
अरे पण बिबट्या वगैरे नाहीये त्यांच्या मागे?
जाणे, भेटत भेटत भेटत
ते हे करता नाही का दिसतेच, पण ते कुत्रे राहायचे तुमचे.
तुम्हाला ना सांभाळायचं म्हणजे किती मुश्किल आहे ना.
हम्म पाण्या पावसात रास.
हम्म. ब्याव येतो तो माझ्याजवळ.
पावसात दिवसात बाहेरच राहतात, पाण्यातही.
अरे वा, किती छान आहे. हो, <laughs> मस्त आहे,
<laughs>
हे तुम्ही कसं काय बाहेर त्यांना
हे आता अंदर
हे
चारासाठी?
जातो रातभर
अंदर रातभर लहान
अच्छा.
त्यांना दारा बांधले आहेत, चारा नाही का
बच्चे
खूप आहे. हे बघ.
याच्या बरोबर काढा म्हणजे हा राहतो बिलकुल
साधा आहे.
जास्त.
हा हा, याची शिंग केवढी मोठी आहेत. बाप रे, नको.
हाजी काहीच नाही करत
अजून काहीच नाही करत तो नाही का तुम्ही असा हात फिरवा थांबते
काही नाही करत, जा.
हो हो, देवाचं रूप असतं
का.
बाबा, असा राहता आमच्या असं खाजायला का जात आमच्या.
प्राणी म्हणजे. मस्त. किती वेगळे वेगळे कलर आहेत ना सगळ्यांचे.
हम्म.
हो हो
तुम्हाला ओळखतात प्रत्येक, हो की नाही? हे कुठलं आहे, काय आहे, सगळ्यांची ओळख आहे. किती प्रेमाने बघतात बघा ते तुमच्याकडे. माया लावली.
ते बघ.
हा, अरे वा, सुरू आहे ना. खूप छान वाटलं आम्हाला बघून. पहिल्यांदाच मी एवढे एकदम बघितले आणि त्याला असा हात लावला प्रेमाने. हे बघ, हे पण किती छान आहे. हे बघ, अरे वा, हे पण वेगळं आहे.
हे आता लहानसा पिल्लू आहे ना.
पिल्लू आहे.
त्याची आई आली का ओरडत?
हे हे तो
हे वेगळं आहे, हे पण वेगळं आहे, हे पण वेगळं आहे.
हेच आहे आई. आई हीच आहे बघ, याच दूध पित आहे.
हा, त्याची आई आहे ती, बरोबर.
ते बघ, हिचं दूध पित आहे ना.
हा, दूध पित आहे बरोबर, म्हणून ते ओरडलं. चला, व्हेरी नाईस.
तुम्हाला कोणाची कोण आई आहे माहिती आहे सगळं?
हो
हो, अरे वा, कुठलं?
अरे बापरे.
आपण सगळेच ओळखते.
हा, कोणाचं पिल्लू कुठलं हे बरोबर माहित असतं.
हा कोणत्या मेंढीचा कोणता पिल्लू, पाट आहे का बकरा आहे.
अरे वा, किती छान ना. तुम्ही खूप नॅचरल लाईफ जगता, शहरातल्यापासनं वेगळं, छान, समाधानी, फार हे नाही.
हा.
वा,
कमीच रस आकाजी पावसात पाण्यातच राहावं लागते.
किती कलर सुंदर आहे बघ ना.
हम्म.
सनसेटचा पण कलर.
ते कोण आहे तिथे? तेच आहे.
नाही, आमचा कुत्रा.
ते कुत्रा आहे.
हा, झोपून आहे आता, दिवसभर आमच्या सोबत होता ना, हिंदू हिंदू तिथं.
हा, कुत्रा.
कुत्रा त्यांचा बघ.
हा, वाघापासून संरक्षणासाठी कुत्रा आहे.
तो जातो गाडी गाडीकडे का कुत्रा. तो एक आहे गाडी पाशी.
पूर्ण जंगल आहे हे.
तुमचं गाडीपाशी कुत्रा आहे बघ.
हा हा, पूर्ण जंगल आहे हे. हे जंगलाचं नाव काय आहे?
आता जंगलाचं नाव काय, पण
हा,
एकारा.
गावाचं नाव असेल जा. आता हा एकारा ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये हा जंगल पडते.
अच्छा. हा
ब्रह्मपुरीमध्ये नाही का, ब्रह्मपुरी क्षेत्राचा हा जंगल.
हा, आम्ही ब्रह्मपुरीहूनच आलो. हो, हे डॉक्टर आहेत ब्रह्मपुरीचे मोठे नागरे डॉक्टर.
हो का? ब्रह्मपुरी नागरिक डॉक्टर ब्रह्मपुरीचे.
हा, ते आणि त्यांचा हा मुलगा हा अमेरिकेत असतो.
हो का?
हम्म, तिकडे आता दाखवेल तो त्याच्या.
अच्छा. आपण
हिला काय झालं?
मी वडसा आमगावचा होती.
हे हिला खोकला झाला का?
वडसा आमगाव.
हा,
अच्छा, हे बघ, हिला काय झालं?
नाही ते को आता माणसं का खोकला येते ना.
खोकला.
हे किती छान आहे.
हे अंदर बेंटून राहते ना.
नागरी डॉक्टर आपले आता समाजाचे एकच डॉक्टर आहेत, तुषार मर्दावर
हा, खूप
अच्छा.
केळीचे.
खूप मोठे हुशार डॉक्टर आहे. बाळापासून ऑपरेशन करतात ते. आणि आम्ही फार कोल्हापूरपासून आलो.
आपल्या केळीमधले नाही का, केळीतले नाही का मर्दावर डॉक्टर
हम्म? हा हा.
एकच. योगी आलास? मंगनकोटी जात होता, बोंबलत होता.